राम राम मंडळी, मी पुन्हा marathi maanoos तुमच्या इथे. आता मी finland मध्ये helsinki ला आलो आहे आणि म्या इथे एका भारतीय दाम्पत्याच्या घरी आलेलो आहे. इकडे माझ्यासोबत हे भारतीय दाम्पत्य अप्रमेय दुबे. अप्रमेयजी नमस्कार.
नमस्कार.
हे ना marathi येत नाही पण हे हिंदी बोलतात आणि यांचं लग्न झालेलं आहे मरियन ताईंची. मरियन ताई या estonia च्या आहे आणि estonia मध्ये आपण tallinn ला गेलो होतो ना, त्या tallinn मध्ये आहे. आणि हे त्यांच्या प्रेमात तल्लीन झाले आणि त्यांचं लग्न झालं आणि आता त्यांना दोन लहान लहान पोरं आहे, युगो शिवोहम आणि उर्सुला इंदिरा. आता यांच्या घरी आम्ही यांनी जेवायला बोलवलं. माई इकडे आम्हाला बघा किती छान छान जेवायला खाऊ घातलं यांनी. हे बघा, आम्ही नागपूरवरून आलेलो आहे आपल्या विदर्भात. तर हे बघा, ऑरेंज केक बनवली आहे, हे फुलकोबीची भाजी, पनीर, पालक पनीर आहे आणि इकडे हाय आपलं वरण आणि मग रायता आणि अजून काय काय. माझ्या जेवणात तुम्हाला काय इंटरेस्ट नाही मला माहिती आहे, पण बघा आपण भारतीय माणूस जिथे कुठे जातो तेव्हा आपण भारतीय माणसाला बोलवतो आणि जेव बिव घालतो. तर अप्रमेय भाऊ आणि मरियन वहिनीचं पुन्हा पुन्हा अभिनंदन. धन्यवाद तुम्ही आम्हाला आमच्याकडे बोलवल्याबद्दल, या gawthi maanoos याच्यात आल्याबद्दल. आणि हा Hugo, hi Hugo, hi, bye bye. चला बाय बाय, पुन्हा मी भेटतो तुम्हाला. आता मी जातो पुन्हा helsinkiला आणि आता बर्फाच्या प्रदेशात जाणार आहे. उद्या मी तुम्हाला बर्फाचा व्हिडिओ दाखवते बघा.